साधारणत सर आपल्याला गेल्या वर्षी शाळा दुरुस्तीला आपण दोनशे सासष्ट कामं करतो जास्त हो सर आपल्याला तेवीस चोवीस मध्ये चांगले पैसे मिळाले सर नवीन शाळा बांधकामाला आपल्या सतरा कोटी पन्नास लाख रुपये आले आणि दुरुस्तीला सात कोटी रुपये नवीन वर्ग खुली सर जी सर, सर। सर ची सर संख्या पण आपल्याकडे आहे शाळा दुरुस्तीची आपण त्याच्यातून दोनशे सहासष्ट कामं मंजूर केली सर त्यापैकी सत्तावीस कामं सर ई टेंडरिंग सदतीस कामांची वर्क ऑर्डर झाल्या आहेत दोनशे एकोणतीस कामं आता टेंबरला आहेत आम्ही समपोच या गोष्टी असं आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे की नियोजन म्हणूनही जास्त पैसे काढू आणि काही सीएसआर मिळवू जिल्ह्यातल्या शाळांची दुरुस्ती रावना शिल्लक झाला नाही अशा दृष्टीने आपण वाटत आहे

नाही तेवीस ची जी काम उठली गेली दोन वर्ष खर्च करता ये आपल्याला त्या मार्च पर्यंत मुलं द्यायच आपण लवकर सुद्धा पुन्हा तोच झाली गेले की तो खर्च तुम्ही केला नाही तो ह्यावरती जाईल म्हणजे मग पैसे आहेत आणि काम होत नाही सोल ना ती कराल तेवीस चोवीस लेटर करायला सर प्रमाणात थोडं लेट झाल्या फेब्रुवारी आणि मार्च तो झाल्या आणि सोळा मार्च 2023 पर्यंत आपण जुलै पर्यंत पूर्ण करू आणि सगळं आम्ही 8 जुलैच्या फर्स्ट वीक पर्यंत आम्ही सगळ्या वर्क करून संपूर्ण वाला प्रॅक्टिकल करतो जुलैच्या एंड पर्यंत पूर्ण होईल नाही सर सप्टेंबर पंधरा ऑगस्ट पर्यंत होतो तुम्ही तुझे फर्स्ट वीक म्हणता होईल वर्क ऑर्डर होईल आणि कन्स्ट्रक्शन वर्क असल्यामुळे हो वर्क ऑर्डर झाले की आपलं काम संपलं ते कॉन्ट्रॅक्टरचं मॉनिटरिंग करणं त्यालाही बिल काढायची काळजी असते टेंडर आणि वर्क ऑर्डर ते संपायचं मग गावातील करून ते ऑर्डर ते संपायचं शंभर टक्के तर मग पुढच्या दिवशी हात लावते आणि तर मग ते पिक्चर उभं करता येईल की काय पेंटिंग आहे ओके सर दुरुस्तीची काम छोटी आहेत आपली दोन अडीच तीन लाखाची ती पंधरा ऑगस्ट पर्यंत पण शाळा खोलेली नव्हतं कामे सर काजा बुडलेल्या असता लढती वगैरे असते